मुरबाडची तनिष्का म्हाडसे पहिल्या मराठी चित्रपटात झळकणार स्टार चौदा नोव्हेंबरला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार मुरबाड प्रतिनिधी मुरबाड तालुक्यातील दहिवली पारतळे गावची लेक आणि सध्या डोंबिवली येथे वास्तव्यास असलेली तनिष्का महेंद्र माडसे आता मोठ्या पडद्यावर झळकणार आहे इयत्ता सातवी मध्ये शिक्षण घेत असलेली ही लहानगी रील स्टार या पहिल्या वहिल्या मराठी चित्रपटात बालकलाकाराच्या भूमिकेत दिसणार आहे हा चित्रपट येत्या चौदा नोव्हेंबर पासून संपूर्ण महाराष्ट्रभर प्रदर्शित होणार असून तनिष्काच्या अभिनयाचे सर्वत्र कौतुक होण्याची अपेक्षा आहे या यशाच्या पार्श्वभूमीवर भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या वतीने तनिष्काचा गौरव करण्यात आला या सोहळ्यात सांगितले की यापूर्वी तिने अनेक जाहिराती आणि मालिकांमध्येही काम, काम केले आहे आई वडिलांचा आशीर्वाद शाळेचे पाठबळ आणि दिग्दर्शकांचे मार्गदर्शन यांच्या जोरावर भविष्यात अभिनयाच्या क्षेत्रात अधिक पुढे जाण्याची तिची इच्छा आहे चौदा नोव्हेंबर पासून प्रदर्शित होणारा स्टार हा मराठी चित्रपट सर्वांनी आवर्जून पाहावा असे आवाहनही तनिष्काने या प्रसंगी केले या उदयोन्मुख बालकलाकाराचे मुरबाड आणि परिसरातून मनःपूर्वक अभिनंदन करण्यात येत आहे नमस्कार आज आपल्या सोबत आहे डोंबिवली मध्ये राहणारी आणि मुरबाड तालुक्यातल्या देहली पारतळे गावची लेखी रील स्टार या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून येत्या चौदा तारखेपासून आपल्याला पडद्यावर मध्ये आणि टॉकीज मध्ये पाहायला मिळणार आहे आपल्या सोबत आहे रील स्टार या मराठी चित्रपटामध्ये बाल कलाकाराची भूमिका तिने केलेली आहे ती तनिष्का महेंद्र माडसे प्रथमता तुझं मनापासून अभिनंदन चौदा तारखेला तुझा चित्रपट येतो आहे सगळा महाराष्ट्र तुझा चित्रपट बघणार आहे पहिलाच मराठी चित्रपट आहे आणि त्यामुळे फार मोठी जबाबदारी तुझ्यावर आलेली आहे काय आव्हान करशील प्रेक्षक वर्गाला आणि महाराष्ट्राला नमस्कार मी तनिष्का महेंद्र म्हटचे रिल स्टार हा माझा पहिलाच मराठी सिनेमा आहे ह्याचे सर आणि रॉबिन वर्गेस प्रोड्युसर आहेत जॉस अब्राम सर मी या मूवीमध्ये मध्ये भूषण दादा मंजुळे आणि उंद्रते जगताप यांचा मुलीचा रोल सोनल हा केला आहे तसेच मी याआधी सिरियल्स ऍड आणि फॅशन शो सॉंग ह्याच्यात काम केलेलं आहे हे सगळं पॉसिबल झालं माझ्या ओंकार इंग्लिश मिडियम स्कूलमुळे आमचे रिस्पेक्टेड प्रिन्सिपल मॅम विजया मॅम आणि चेअरमॅन दर्शना सामंत मॅम आणि सगळे टीचर सुपरवायझर्स ह्या सगळ्यांचा गायब माझ्यासोबत सपोर्ट होता म्हणून मी आज इतर आहे तर येत्या ता चौदा तारखेला रील स्टार मा हा माझा सिनेमा येत आहे तरी आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबासोबत हा सिनेमा जवळच्या चित्रपटगृहात बघावा धन्यवाद जाहिरात क्षेत्रामध्ये चित्रपटामध्ये मा मालिका मध्ये मा तू अगदी लहान वयापासून सुरुवात केलेली आहे तर हा जो क्षण आहे तुझ्यासाठी तो कितव्या वयापासून आला किंवा तुझी सुरुवात झाली मी पाचवीला असल्यापासून सिरियल्स मध्ये वगैरे काम करत आहे पहिल्यांदा मी दोन फॅशन शोज केले त्यानंतर मराठी सिरियल्स जसं की पुण्या राजाची आणि लग्नाची बेडी आणि हिंदी सिरियल इंग्लिश ह्याच्यात मी काम केलं होतं तसेच डिजिटल ऍड अ टीटी अकादमी आणि प्रोटीन एक्स आणि त्यानंतर माझा एक अल्बम सॉन्ग आहे मराठी तू यता गंराया आणि आता रील स्टार ही फिल्म माझी रिलीज होत आहे कलाकार जेव्हा पडद्यावर येतो तेव्हा त्याला शाळा घडवते म्हणजे अमर शाळेतल्या कार्यक्रमात भाग घेतो कलाकार तर तू काय असे कार्यक्रमाचा भाग घ्यायची का शाळेतल्या छोटे मोठ्या त्यामधून तुला काय शिकायला मिळालं म्हणजे कॉम्पिटिशन असायचे आमच्या स्कूलमध्ये जसं की स्पीच कॉम्पिटिशन किंवा ड्रॉइंग कॉम्पिटिशन ह्याच्यात मी पार्टिसिपेट करत होते आणि इतर काही कल्चरल ऍक्टिव्हिटीज मध्ये समजा डान्स मध्ये किंवा अभिनयामध्ये कथ्थक कथक डान्स वगैरे मध्ये करते आता तुझ्या चेहऱ्यावरचा जो हावभाव आहे तो लोक बघणार आहे म्हणजे तुझ्या चेहऱ्यावरचा हावभाव आणि अभिनय कसा आहे तर अभिनयाची सुरुवात कशी झाली तुझी शाळेमध्येच झाली नाट का नाटकात वगैरे काम केलेले का काही नाही ना। सुरुवात कशी झाली मग डायरेक्ट सिरियल मध्ये हो याच्यासाठी तुला कोणाचा सपोर्ट मिळाला का म्हणजे शाळेतून आई वडिलांच्या माध्यमातून हो म्हणजे आई वडिलांचा सपोर्ट तर होताच आणि मध्ये पण सपोर्ट म्हणजे नोट्स वगैरे लागले तरी मला फोनवरती पाठवायचे टीचर्स फ्रेंड्स सगळे आता सुद्धा तसंच चालू आहे आतो संदा तो तो मराथी आता समजा हा मराठी चित्रपट येतोय तर पुढे हिंदी पडद्यावर येण्याची काही संधी आहे का हो माझा हिंदी मूवी येत आहे कोणता लवकरच म्हणजे मराठी चित्रपट आता तुझा येणार चौदा तारखेला पण हिंदी पडद्यावर सुद्धा तुला येण्याची संधी आहे तर मालिकेमध्ये सुद्धा तुला संधी मिळावी नंतर तुझा हा प्रवास पुढे सुरू झाला बरं आता हा चौदा तारखेला चित्रपट मराठी चित्रपट सगळे बघणार आहेत पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघा या होत्या सोबत तनिष्का महेंद्र माडसे यांचा पहिला मराठी चित्रपट येतो आहे येणाऱ्या चौदा नोव्हेंबरला त्यामुळे तनिष्का माडसे यांनी आपल्याला के आव्हान केलेलं आहे आणि त्यानुसार मी सुद्धा आपल्याला सगळ्यांना विनंती करतो चौदा तारखेला जरूर आपण थिएटर मध्ये टॉकीज मध्ये जाऊन मुरबाडच्या लेकीचा मध्ये राहणाऱ्या लेखीचा रील स्टार हा चित्रपट या ठिकाणी पाहावा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो अनुभव जे अनुभव येणाऱ्या नवीन कलाकारांना सुद्धा नवोदित जे बालकलाकार आहेत त्यांना फायदेशीर ठरणार आहेत आणि त्यामधून अनेक कलाकार भविष्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहेत त्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फायलो करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद